म्हैसवाडी गावाच्या शिवारात बामणोद ते पिळोदा जाणाऱ्या रस्त्यावर एका डंपरद्वारे अवैधरित्या मुरूम वाहतूक केली जात होती. तेव्हा मंडळ अधिकारी आणि महसूलच्या पथकाने सदर डंपर थांबवले आणि पंचनामा करून ते डंपर संबंधित चालकाला तहसील कार्यालय yawal येथे नेण्यास सांगण्यात आले. मात्र डंपरवरील अज्ञात चालक आणि त्याचा एक साथीदार हे दोघे डंपर घेऊन शासकीय कामात हरकत निर्माण करून तेथून ते पळून गेले. ही घटना दिनांक 18 june बुधवार रोजी घडली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 18 june बुधवार रोजी रात्री 11:57 डंपर क्रमांक MH 19 CX 1175 वरील अज्ञात चालक आणि त्याचा एक साथीदार अशा दोन जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
म्हैसवाडी या गावाच्या शिवारात बामणोद ते पिळोदा जाणारा रस्ता आहे. या रस्त्यावर अशोक नामदेव कोल्हे यांच्या शेताच्या जवळ एक निळ्या रंगाचा डंपर क्रमांक MH 19 CX 1175 वरील अज्ञात चालक त्यामध्ये अवैधरित्या मुरूम वाहतूक करत होता. याची माहिती महसूलच्या गस्ती पथकाला मिळाली. गस्ती पथकाचे मंडळ अधिकारी दीपक गवई व पथक त्या ठिकाणी गेले. त्यांनी डंपर थांबवले. त्यात चालकाकडे परवाना मागितला, मात्र त्याच्याकडे परवाना नव्हता. म्हणून पुढील कारवाई करीत व पंचनामा करीत डंपर चालकाला आणि त्याच्यासोबत असलेल्या एका साथीदाराला त्यांनी सांगितले की हे डंपर yawal तहसील कार्यालयामध्ये लावायचे आहे. मात्र त्यांनी महसूलच्या पथकासोबत वाद घातला. शासकीय काम करत असताना हरकत घेऊन सदरचा डंपर घेऊन ते तेथून पळून गेले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात मंडळ अधिकारी दीपक गवई यांच्या फिर्यादीवरून डंपरवरील चालक आणि त्याचा एक साथीदार या दोघांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुपडू पाटील करीत आहे.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.